कोकण जोडण्यासाठी आम्ही प्रयत्न कोकणातील मासे आंबे काजू यांची निर्यात वाढावी यासाठी या ठिकाणची या कनेक्टिव्हिटी वाढवली जात आहे याबरोबरच इतरही मोठे प्रकल्प कोकणात आणली जाणार आहेत कोकणाला जी समुद्र किनारपट्टी लाभली आहे त्याचा उपयोग करून या भागाच्या विकासासाठी प्रयत्न केले जातील केंद्र शासनानेही याच भूमिकेतून या ठिकाणी निधी मंजूर केला असून राज्य सरकारच्या उद्योग विभागाकडूनही या भागात विविध उद्योग उभारणीसाठी सकारात्मक निर्णय घेतले जातील असंही उदय सामंत यांनी म्हटलंय कोल्हापूरला जोडण्याचा का प्रयत्न होतो तर कोल्हापूरला गोव्याला जाणारा शक्ती शक्ती महामार्गाला कनेक्टिव्हिटी आमच्याकडे एअरपोर्ट सुधारत आणि आमच्याकडे कोस्टल बेल्ट आहे सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा जो आहे कोकणपट्ट्यामध्ये त्याच्यामुळे इथनं सगळ्या जे काही आंबा असेल काजू असेल मासे असतील पश्चिम महाराष्ट्रामधल्या भाज्या असतील या सगळ्या एकत्रपणे त्याला मार्केट उपलब्ध व्हावं यासाठी रेल्वेचा प्रोजेक्ट असेल आता माझ्याकडे हरणे आणि नाटे अशी दोन मोठी बंदरं आहेत त्यालासुद्धा चारशे कोटी रुपये केंद्र शासनानं मंजूर केली चारशे कोटी कदाचित आत्ता आपल्याला फार अमाऊंट कमी वाटत असेल पण माझ्या कोकणच्या बंदरासाठी दोनशे कोटी रुपये केंद्र शासन देत आहे ज्याला दोन कोटी रुपये कधी मिळाले नव्हते तिथनं जी उलाढाल होणार आहे ती तीन ते चार हजार कोटीची माशाची होणार आहे तसं माझ्या मतदारसंघातला मिरकरवाडा बंदर जे आहे त्याला केंद्र शासनानं राज्य शासनानं रा साडेतीनशे कोटी रुपये साडेसहाशे कोटी रुपये द्यायचा निर्णय घेतला मग एका जिल्ह्यामध्ये जर पोस्टल बेल्डच्या जे टी डेव्हलपमेंटसाठी बाराशे पंधराशे कोटी रुपये जर मिळत असतील आणि आमचा मत्स्य व्यवसाय हा करोडोमध्ये अजून मोठा होत असेल आणि त्याचा महसूल जर शासनाला मिळत असेल तर त्याच्यासाठी केलेली ही चेन आहे मला असं वाटतं की आपण जो प्रश्न विचारला त्याच्यामुळे मी केंद्र शासनाला मनापासून धन्यवाद देतो केंद्रशासन अनेक मोठे प्रोजेक्ट कोकणामध्ये आणण्याच्या मनस्थितीमध्ये आहे आणि उद्योग विभागामार्फत जी आता एम आय टी सी मराठवाड्यामध्ये